हाय, हॅलो, कसे आहात तुम्ही? मी एकदम मस्त आहे. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी मोदकची नवीन रेसिपी आणि नवीन डिझाईन घेऊन आलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि कसा वाटला, काय वाटला कमेंट करून मला नक्की कळवा. Airfryerमध्ये बेक केलेले मोदक आणि ऑइलमध्ये फ्राय केलेले मोदक दोघींमध्ये काय फरक आहे मी तो तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. सर्वात आधी मी एक खोबऱ्याची वाटी घेतली आणि त्याला किसून घेणार आहे. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचं किससुद्धा घेऊ शकता, रेडीमेड भेटतं मार्केटमध्ये. त्यानंतर अर्धा वाटी मी गुळचं पावडर घेतलेलं आहे. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहे. नंतर चिमूटभर मी मीठ टाकलेलं आहे आणि हे छान असं मिक्स करून घेणार आहे मी तूप आणि पिठाला दोघांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप आणि पीठ हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं करत पाणी टाकत याचं पीठ मळून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे थोडं थोडं मी पाणी टाकून घेत आहे आणि पीठ मळून घेते. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, पीठ असं मळायचं आहे मोदक बनवण्यासाठी. आणि याला मी साईडला झाकून ठेवून देणार आहे थोडंसं मुरण्यासाठी. एका पॅनमध्ये मी साजूक असं तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये मी 1 वाटी किसलेलं खोबऱ्याचं किस टाकून घेणार आहे. हे बघा, आणि त्याला छान असं परतून घेणार आहे काही सेकंदासाठी. जास्त वेळ परतवायचं नाही, नाहीतर खोबरं हे जळायला लागेल, त्यामुळे कमी वेळासाठी जे थोडंसं परतून घेणार आहे. त्यामध्ये मग लगेच मी गुळाचं पावडर टाकणार आहे. गुळाच्या पावडरऐवजी तुम्ही किसलेला गूळसुद्धा टाकू शकतात, पण किसलेला गूळ टाकल्याने सारण हे ओलसर बनतं, म्हणून मी गुळाच्या पावडरचा वापर केलेला आहे. थोडंसं जायफळ किसून घेतलेलं आहे आणि थोडीशी वेलची पूड टाकणार आहे. 2-3 चिमूट मी वेलची पूड टाकते, कारण की सारण कमी आहे. सारण जास्त असेल तर तुम्ही 1 चमची वेलची पूड टाकू शकतात. आणि थोड्या वेळासाठी मी हे परतून घेणार आहे आणि गॅस बंद करून देणार आहे आणि थंड होण्यासाठी हे थोड्या वेळ मी साईडला ठेवून देणार आहे. सारण थंड होतं तोपर्यंत मी पिठाला परत एकदा मळून घेत आहे थोडंसं तेल लावून. हे बघा अशा प्रकारे. आणि आपण पापड्या बनवतो त्यासाठी जसं मोठी पोळी लाटून घेतो ना, त्याप्रमाणे मी इथं चपाती लाटून घेणार आहे. चपाती लाटून झाल्यानंतर मग एक डब्याचं झाकण घेणार आहे.
हे बघा, बारीक अशी चपाती लाटून घेणार आहे, जास्त जाड पण नाही जास्त बारीक पण नाही. पापड्यांसाठी आपण थोडीशी जाड लाटतो, पण या मोदकच्या याच्यासाठी आपण थोडीशी बारीकच लाटून घेणार आहे. हे बघा, पापड्यांप्रमाणे मी कट करून घेतलेला आहे आणि हातावरती पापडी घेऊन मी आता त्याच्यामध्ये सारण टाकून घेत आहे गूळ आणि खोबऱ्याचं. खूप छान लागतात हे मोदक, नक्की ट्राय करा. हे प्रसादासाठी हे मोदक खूप छान लागतात. हे बघा, पहिले मी साधा मोदक बनवून दाखवलेला आहे, नंतर आता मी 6 पाकळीचा मोदक बनवून दाखवणार आहे. तर नीट बघा, 1 चमचे मी सारण टाकून घेतलेलं आहे. सारण टाकून घेतल्यानंतर 6 पाकळी मी मोदक बनवत आहे. तर हे बघा, अशा पाकळ्या मी जॉईंट करून घेणार आहे आणि यांना एकत्र करून जॉईंट करून देणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता मी कसा बनवला आहे मोदक. खूप छान दिसतो हा मोदक बनवल्यानंतर आणि फ्राय केल्यानंतर. आता दुसरी पापडी घेतली, त्यामध्ये 1 चमची सारण टाकून घेत आहे आणि साधा मोदक आपण जसं जॉईंट करतो तसं मी करून घेणार आहे आणि नूडल्स खातो त्या चमच्याने याला डिझाईन पाडून घेणार आहे. हे बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण बनवायला खूप सोपा असतो आणि खूप छान अशी डिझाईन येते या मोदकची पण. हे बघा, मी अशा प्रकारे मोदक बनवून घेतलेले आहेत 6 वेगवेगळ्या आकारामध्ये.
हे बघा मोदक छान असे मोदक बनवून झालेले आहेत. आता यांना मी एअर फ्रायमध्ये फ्राय करून घेणार आहे.
मोदक बनवून झालेले आहेत. आता मी यांना एअर फ्रायमध्ये बेक करून घेते. सर्व मोदकला मी वरून तेल लावून घेत आहे आणि सिलिकॉन मॅटला सुद्धा तेल लावून घेणार आहे. एअर फ्रायरमध्ये मोदक हे खूप कमी तेलामध्ये म्हणजे कमीत कमी तेलामध्ये बनत असतात आणि खूप छान असे क्रिस्पी होतात. ज्यांना क्रिस्पी मोदक आवडत असेल त्यांनी एअर फ्रायरमध्ये नक्की ट्राय करा. यांना तुम्ही वाफवूनसुद्धा घेऊ शकतात. फिलिपच्या एअर फ्रायरमध्ये 185 डिग्री टेम्परेचर ठेवणार आहे आणि 10 मिनिटासाठी यांना बेक करून घेणार आहे. 10 मिनिटाचा मी टाईम लावलेला आहे आणि 10 मिनिटानंतर चेक करून घ्यायचं की मोदक झाले का नाही झाले, आणि नाही झाले असतील तर 2-3 मिनिटासाठी पुन्हा ठेवून द्यायचे, पण माझे मोदक झालेले आहेत. आता मी फ्लावर मोदक बनवून दाखवणार आहे. फ्लावर मोदकची डिझाईन बनवून दाखवणार आहे. 6 पेटलवाला आहे हे फ्लावर मोदक पण. सर्वात सोपी पद्धत आहे ही मोदक बनवण्याची. पापड्यांसारखं आपण बनवून घ्यायचं आणि त्यामध्ये 1-1 2-2 चमचे सारण टाकून हे बघा अशा पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत 6 आणि ते जवळजवळ आणून त्यांना जॉईंट करून घेणार आहे.
हे बघा, जवळजवळ आणलं आणि जॉईंट करून घेतलं आणि त्या पाकळ्या होत्या त्यांना एका साईडला एकाच डायरेक्शनमध्ये वाढून घेणार आहे. हे बघा, पुन्हा एकदा मी बनवून दाखवत आहे. हे बघा, खालच्या साईडने मी त्याला फोल्ड करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे फ्लावर तयार झालं आहे 6 पाकळ्यांचं. खूप छान अशी डिझाईन, नवीन डिझाईन मी दाखवलेली आहे फ्लावर मोदकची. तर तुम्ही या चतुर्थीला नक्की ट्राय करा आणि कसं वाटलं काय वाटलं ते कमेंट करून नक्की कळवा. हे फ्लावर मोदक मी तुम्हाला ऑइलमध्ये तळून दाखवणार आहे, म्हणजे दोघांचा डिफरन्स कळेल. ऑइलमधले मोदक आणि एअर फ्रायमधले बेक केलेले मोदक कसे असतात, काय असतात हे तुम्हाला कळायला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा, दोघांमध्ये काय डिफरन्स असतो मी हे सांगितलेलं आहे. हे बघा, मी या मोदकला फ्राय करून घेते ऑइलमध्ये. कमी आचेवर मी यांना चांगलं फ्राय करून घेणार आहे. हे मोदकसुद्धा खूप छान बनले होते. दोघींपैकी जे मोदकची तुम्हाला डिझाईन आवडली असेल ते मला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, ऑइलवाले मोदक आणि एअर फ्रायवाले मोदक दोघींमध्ये डिफरन्स काय आहे ते मी पुढे व्हिडिओमध्ये सांगत आहे. बघा किती छान अशी डिझाईन बनली आहे फ्लॉवरची. आणि
मोदक बनवलेले आहेत. तर हे बघा, हे फ्राय मोदक आहेत. गणपती बसतायत आता, तर त्याच्यामुळे मी फ्राय मोदक आणि एअर फ्रायवाले मोदक केलेले आहेत. हे बघा, एअर फ्राय मोदक.
नवीन फ्लावर मोदकची डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली काय वाटली ते पण कमेंट करून मला नक्की कळवा.
रियांश आणि मी चिवडा खात आहे. रियांश, आम्ही काय करतोय, चिवडा खातोय, चिवडा चिवडा खातोय.
अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी आणि रियांची मस्ती बघण्यासाठी, आमची हैदराबादमधली लाईफस्टाईल कशी आहे काय आहे हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा.